नाईस होममेड आईस्क्रीम किती छान बनवली कविता, खरं.
खरं.
टेस्ट पण आपण टेस्ट करून बघू.
आता वाजले पावणे तीन आणि आम्ही आलो आता फुरसुंगीमध्ये साड्यांच्या होलसेल साड्या जिथं भेटतात तिथं आलोय. मिसळ पाव, दही बी वाटतं तुमच्याकडं. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहो आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आता दुपार झालेली आहे आणि ना आम्हाला जायचं आहे शॉपिंग करायला. तर म्हटलं चला तुमच्यासोबत थोडीशी थोडंसं बोलूया, गप्पा गोष्टी करूया. खूप दिवस झाले ब्लॉगच नव्हते बनवत मी, तीन चार महिने झाले असेल, जसं नवीन वर्ष लागले तेव्हापासून मी ब्लॉगच नाही बनवले. तर म्हटलं चला आता आपण एक सुरुवात करूया. खूप काही गोष्टी होत्या त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष झालं होतं आणि त्यामागचं रिझन पण वेगळं होतं. तर म्हटलं चला आता नव्याने सुरुवात करूया छान असं. तर आज आम्ही चाललो आहे साड्या घ्यायला, फुरसुंगीला चाललेलो आहे, शॉपिंग करायची आहे कारण की घराचं घराची पूजा ठेवलेली आहे, नवीन घर घेतलेलं आहे. तर घरा म्हणजे जे येणार त्यांना रिटर्न गिफ्ट वगैरे द्यावं लागणार, म्हणून त्यासाठी ना आम्ही फुरसुंगीला चाललो होतो. तिथं छान अशा साड्या भेटतात. तर बघा तुम्ही पण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, कसं तिकडं साड्या भेटतात, कशा दुकान वगैरे आहे तिथं, मोठ्या मोठ्या मॅन्युफॅक्चरिंग आहे की कसं आहे ते एवढं मला डिटेलिंग माहीत नाही आहे. तुम्हाला तिथं गेल्यानंतर मी सगळं काही शेअर करेल. आणि रिया पण आलेली आहे, तर तिने पण सुट्टी घेतलेली आहे. अंकलच्या डोळ्यांचं ऑपरेशन आहे त्यासाठी ती आली होती. तर ऑपरेशन अजून आठ दहा दिवसावरती आहे, तर ती आता परत जाणार आहे आणि मग परत येणार आहे. तर मग तिने आज सुट्टी घेतली होती.
Of homemade ice cream. Oh my God,
Oh my मला
होत नाही ना.
असं कर ना, असं पकडायचं.
ओ my God, आता हो, बाबूला बघ, तोंड बघ तिचं थोबाड.
चांगलं झालं ना? पिस्ता टाकले अजून.
स्टार्ट करून टाक आता.
ए बाबू, बाबूला दम आहे का?
बाबूला दम नाही. बाबू अच्छा बरं, आता कुठे जायचं? पुण्याला जायचं की फुरसुंगीला जायचंय?
फुरसुंगीला जाऊ. हे बघ.
Oh my God, it's so nice homemade ice cream किती छान बनवली कविता, खरं.
खरं.
टेस्ट पण आपण टेस्ट करून बघू. So let's taste टेस्ट टेस्ट काय बोलते, टेस्ट.
खाऊन बघा कसे. टेस्ट
हम्म
कशी आहे? मस्त झाली आहे वाटतंय का पण घरची?
असं वाटतच नाहीये बाहेरची, म्हणजे घराची आहे.
हं.
बाहेरची आणि घरामध्ये काय डिफरन्सेस नाही वाटत आहे.
हा ना.
It's so good. कशी बनवली ग तू?
कस्टर्ड पावडर टाकून, व्हिप क्रीम वापरून.
माझी रेसिपी टाक मग एक ब्लॉग काढ त्याचा परत.
बनवणार आहे एक ब्लॉग. ही पण छान आहे ना. आता हे खायला काढले, हे खावा.
बाबू कॉली आणू कॉली.
आता आम्ही उबेर बुक केले आणि आम्ही चाललोय आता मेट्रो स्टेशनला. आता आम्ही मेट्रोने जाणार आहे. काय बोलायचं होतं? लावून आले. हां, एवढं कडाक्याचं ऊन पडलंय, पण काय आता कामही करावं लागणार, कारण की सुट्टी एकच दिवसाची. आता आम्ही आलेलो आहे पिंपरी मेट्रो स्टेशनला. आता इथून मेट्रोमधून आम्ही जाणार आहे पहिले स्वारगेटला, स्वारगेटवरून परत फुरसुंगीला जाणार आहे. तर उबेरनेच जायचं होतं, पण उबेरनी ना खूप चार पाचशे रुपये लागणार होते, कारण की उबेरचे एक तारखेपासून रूल्स रेग तर त्यामुळे ते परवडत नाही चार पाचशे रुपयाचं जायला यायला. तर तिकून येताना सामान राहणार, तर त्यावेळेस आपण करूया गाडी, तिकून जाताना नाही करणार आहे. तर मग मेट्रोने जाणार आहे. तर तिकीट काढलं आहे, इथं प्रांजलचंच पण तिकीट लागलं आहे आणि तिकीट काढल्यानंतर इथं स्कॅनिंग वगैरे करावं लागते, मगच एंट्री होते. प्रांजल एक वेळा अशीच धाडक्याने गेली आणि तिला लागलेला हात पायाला, तेव्हापासून ती असं एकटी जातच नव्हती. त्यानंतर मस्त की मेट्रोमध्ये बसलो आम्ही. छान असा बाहेरचा नजारा खूप सुंदर होता. मेट्रोमध्ये ए सी वगैरे होतं, त्यामुळे छान वाटत होतं आणि कारण की बाहेर एवढं ऊन होतं. त्यानंतर आम्ही पोच पोचलो डायरेक्ट स्वारगेटला. एक पंधरा वीस मिनटामध्ये आम्ही पोचलो स्वारगेटला. खूप छान वाटलं. तिथून नंतर आम्ही मस्त एन्जॉय वगैरे केला, मजा मस्ती पण चालू होती. आणि तिथून तिथून स्वारगेटला उतरल्यानंतर आम्ही बाहेर जाणार मेट्रो स्टेशनच्या बाहेर आणि तिथून आम्हाला बस वगैरे लागतात, सिटी बस वगैरे, तिथून आम्ही जाणार आहे मग स्वा याला फुरसुंगीला. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता वाजले पावणे तीन आणि आम्ही आलो आता फुरसुंगीमध्ये साड्यांच्या होलसेल साड्या जिथं भेटतात तिथं आलो आहे. तर पाठीमागं श्रीकृष्ण टेक्स्टाईल आहे आणि इकडं द्वारकादास आहे, पुणे टेक्स्टाईल आहे इथं, म्हणजे भरपूर छान छान साड्या भेटतात तिथं. तर होलसेलमध्ये भेटतात, जास्त घ्यायचे आहे ना, त्यामुळे म्हटलं चला घेऊ. प्रांजलला भूक लागली आहे, प्रांजल आणि प्रांजलचं आता गेलं तिकडं. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय खायचं तुला? काय खायचं तुला?
कोणाला?
मिसळ पाव, दही बी वाटतं तुमच्याकडं. बाबा कसं करतो काय बाबू?
डोसा मग. इथं नाश्ता वगैरे केला प्रांजलच्या पप्पांनी आणि प्रांजलने काही जेवण केलं नव्हतं, मीच जेवण केलं होतं. आणि दादाचं दादाला जेवायला काढून ठेवलेलं होतं, कारण की दादा घरीच होते. त्यानंतर मग आहे ना आम्ही गेलो तिथं पुणे टेक्स्टाईलला. दोन तीन वेळा तिथं टेक्स्टाईल चेंज केले आणि इथं तिथले हॉटेलचे काका होते, ते बोलले तुम्ही पुणे टेक्स्टाईलमध्ये जा, तिथं छान भेटतात. तर आम्ही गेलो आता पुणे टेक्स्टाईलमध्ये आणि खूप सगळ्या साड्या, एवढ्या साड्या बघून आमचं डोकं आऊट झालं होतं, कारण की एवढ्या व्हरायटी होत्या ना वेगवेगळ्या वेगवेगळ्या, कोणती घ्यावं काही समजतच नव्हतं. पस्तीस रुपयापासून साडी भेटत होती इथं आणि खूप छान साड्या. आणि लग्नाच्या आता हे जे आहे ना ते लग्नाचं काहीतरी ऑर्डर आलेली होती वाटतं. तर बघा एकदम गट्टेचे गट्टे साड्या उचलावं लागतात इथं होलसेलमध्ये. एक अन दोन साडी इथं भेटत नाही, इथं एक सहा सहाचा गट्टा असतो, आठचा, असं डायरेक्ट उचलावं लागतं. तर प्रांजलच्या पप्पांचं चालू होतं, बघ तुला कोणती आवडती आहे त्यामधून तू सिलेक्ट कर, कोणत्या घ्यायच्या कशा घ्यायच्या. तर इथं चालू होतं. आम्ही आम्ही भरपूर तिथं फिरलो आणि शेवटी सगळ्या साड्या आम्ही चॉईस केल्या. चला बाबू कुठे गेले? एवढं मोठं दुकान. काय हो? सगळ्यांना आम्हाला साड्या वगैरे आवडल्या आणि प्रांजलचे पप्पा म्हणत होते, तू म्हणत होती इकडं चला तिकडं चला, ऑनलाईन बघितलं ह्या दुकानात त्या दुकानात, पण इथं आम्ही पुणे टेक्स्टाईलमध्येच घेतलं सगळं. तर छान बसलं होतं इथं सगळं. खूप मोठ मोठं म्हणजे टेक्स्टाईल आहे, दोन एक एकरचं असणार ते पण तीन चार मजले आहे. इथं सगळं काही भेटतं होलसेल दरामध्ये, तर चांगलं आहे.
सोच उसका इतना बड़ा है, कितना सोना पहना था उसने, गोल्ड मैन के जैसे। और रुक रहा है, बिल देख रहा है, खुद चेक कर.
हे बघा, हे आहे पुणे टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी. इथं आम्ही घेतलेले आहे होलसेलमध्ये ऐंशी साड्या घेतलेल्या आहे. तर बघा आता ते काका होते ना, त्यांना सांगितलं आम्ही इथं उबेर बुक केली आहे आणि ते तिथं आम्हाला आणून देणार आहे. तर चला आता घरी जाऊ, खूप थकलं आहे. Bye bye.